Police kaydaचे मुख्य संपादक राजु चौधरी यांचा विशेष संपादकीय. माझ्या व देशाच्या राज्याचा शेतकरी राजा. कृपा करून पूर्ण बघावे व ऐकावे. माझ्या शेतकरी राजा राबू राब राबवून अन्नधान्य म्हणा की फळभाज्या या माध्यमातून देशातील व राज्यातील जनतेचे पोटाची खळगी भरण्यात मोठा मोलाचा व सिंहाचा वाटा आहे. आणि आज राब राबवून देखील अतिवृष्टी व विविध संकटाचा वादळात शेतकरी राजा गुरफटून जात आहेत. तरी स सं संविधानिक पदावर बसलेल्यांना याची जाणीव न नसणे म्हणजे ही अत्यंत खेदाची बाब म्हणावी लागेल. आणि न्याय देण्याचा प्रयत्न तर सोडाच, पण उलट निदर्शनास आणून देणाऱ्या शेतकरी नेत्यांसह शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातात. हा अन्याय नाही तर काय आहे? या विशेष संपादकीयमध्ये कोणाचेही मन दुखावण्याचे प्रयत्न नसून बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठीचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे, याची नोंद घ्यावी. अन्नधान्य व फळभाज्यांच्या माध्यमातून देशातील प्रत्येक घटकातील नागरिकांचे पोट भरतो म्हणजे तो जनतेचा मायबाप असल्याचे म्हटले तर वावगे ठरणार नाहीत. प्रत्येक घटक म्हणजे ज्या घटकडे शेती नाही पण त्या त्याचे पूर्वज शेतकरी होते, मग तो विविध नोकर वर्गातील घटक असो की अन्नधान्य धान्य विक्रेते किंवा फळभाज्या विक्रेते असो, सर्वांचेच पोटाची खळगी भरण्याचे साठी व एकाप्रमाणे विक्रेत्यांच्या मुलांचे शिक्षणावर त्यावर अवलंबून अस असतो. यात शेतकरी राजाचा सिंहाचा अति मो मोलाचा वाटा असल्याचे बोललो तर वावगे काय आहेत? आणि हेच कटू सत्य आहे. आणि आज तो शेतकरी राजा विविध संकटात सापडला असून प्रत्येक घटकाने त्यांना न्याय देण्याचे प्रामाणिक प्रयत्न असावे असा सगळ्यांना वाटत नाहीत का? हा प्रश्न उपस्थित होत आहे. शेतकरी संकटात तर देशातील व राज्यातील सर्व घटकच संकटात असल्याचे बोलले तर चुकीचे ठरणार नाहीत. शेतकरी नेते व सम सामान्यांनी साथ देणे हा का गुन्हा आहे का? एकीकडे सरकार शेतकऱ्यांना भूलथापा मारत असल्याची ओरड असून संविधानिक पद्धतीने न्याय मागितल्याचा प्रयत्न केले तर गुन्हे दाखल करणे हा कोणाचा कोणता न्याय म्हणावे लागेल? आणि शासनाच्या दबावाखाली असणारे अधिकारी व कर्मचारी आई वडील किंवा पूर्वज शेतकरी असतीलच, मग हा विचाराचा त्यांना विसर पडलात का, असाही प्रश्न उपस्थित होतो. आणि या याचा विसर त्यांना पडला असावा. तसेच संवैधानिक पदावर बसलेल्यांनी याचा बोध घेणे गरजेचे झाले आहेत. संविधानिक मा मार्गाने आवाज उठवणे व देशाच्या संविधानानेच हा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे, पण होत आहे उलटच. त्याचे त्याचे ऐकू ऐकून घेण्याचा साधे प्रयत्न दिसून येत नाहीत. उलट कु कूटनीतीतून गुन्हे दाखल होते. ही बाब अति खेदाची म्हणावी लागेल. नुकतेच जळगाव जळगावात दिसून आले आहेत. संबंधित अधिकारी म्हणा की त्यांचे प्रतिनिधी यांनी सरकारी दप्तराच्या गेटवर येऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेण्याच्या मानसिकतेत नसावे म्हणून गुन्हे दाखल झाले असावेत, अशा चर्चांना उधाण येत आहेत आणि हे विचार करण्याची वेळ आज सगळ्यांवर आली आहे. अशा बळीराजावर न्याय मिळावेत की गुन्हे दाखल करावे याचाही विचार करण्याची वेळ निर्माण झाले झाल्याशिवाय राहत नाही. तसेच संविधानानेच जनतेला व शेतकरी राजाला अधिकारातून जास्त महत्त्व दिले गेले आहे. तरी अन्याय होत असेल तर न्याय देत नसेल तर सर्व घटकातील नागरिकांचे त्यांच्या बाजूला उभे राहण्याची नितांत गरज आहे. बस इतकेच. जल ही जीवन है तसेच शेतकरी वाचाल तर सर्व घटक टिकेल, हाच या मागचा प्रामाणिक उद्देश. राजू चौधरी यांचा विशेष संपादकीय.